नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Dr Saroj Kokane from Kolhapur. विद्यार्थी मित्रांनो, NEETचा RESULT परत लागण्याची शक्यता असं हे खूप साऱ्या न्यूजमध्ये आपण ऐकत आहे की कारण खूप साऱ्या विद्यार्थ्यां पालकांचा हा क्वेश्चन आहे की मॅडम, परत एकदा रिझल्ट लागणार का? तर त्याविषयी अगदी तुम्हाला थोडक्यात सांगणार आहे. त्याचं कारणही काय असू शकतं त्याच्याबद्दल पण अगदी सांगणार आहे की परत एकदा रिझल्ट लागेल का, त्याबद्दल अगदी आपल्याला जे मार्क आणि ऑल इंडिया रँक जो आहे तो अगदी त्याच्यामध्ये चेंजेस होऊ शकणार आहेत का, ह्याच्यावरती पण अगदी क्वेश्चन मार्क आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, अगदी जी काही आता आपला रिझल्ट लागलेला होता 14 जूनला, त्याच्यामध्ये मार्क रेंज आपल्याला NTA वेबसाईटवरती त्यांनी अनाऊन्स केलेलंच आहे. तर 144 ते 200 मार्कावरती जवळजवळ 3,03,040 एवढे विद्यार्थी आहेत आणि 201 ते 250 मार्कावरती 1,98,346 एवढे विद्यार्थी आहेत आणि 251 ते 300 मार्कावरती विद्यार्थी 1,57,252 एवढे आहेत आणि 301 ते 350 मार्कावरती विद्यार्थी 1,26,935 एवढे विद्यार्थी आहेत आणि त्याचबरोबर 351 ते 400 मार्कावरती 1,05,558 एवढे विद्यार्थी आहेत आणि 401 ते 450 मार्कावरती 88,239 एवढे विद्यार्थी आहेत आणि 451 ते 500 मार्कावरती 69,503 एवढे विद्यार्थी आहेत आणि 501 ते 550 मार्कावरती 39,521 एवढे विद्यार्थी आहेत. तर 551 ते 600 मार्कावरती 10,658 एवढे विद्यार्थी आहेत. तर 601 ते 650 एवढ्या मार्कावरती 1259 एवढे विद्यार्थी आहेत. तर 651 ते 686वरती 73 विद्यार्थी एवढे आहेत. तर विद्यार्थी मित्रांनो, हा जो 14 जूनला आपला जो रिझल्ट लागला आणि विद्यार्थ्यांना ही मार्काची रेंज आलेली आहे, अगदी NTAने वेबसाईटवरती सुद्धा अगदी प्रकाशित केलेली आहे. तर मला असं सांगायचं आहे की आपल्याला जे रिझल्टबद्दल अशी खूप सारी चर्चा चालू आहेत की परत एकदा रिझल्ट लागण्याची शक्यता आहे का, तर MP हायकोर्टच्या वतीने आणखीन कोणताही निर्णय झालेला नाही आणि सेंट्रल गव्हर्नमेंटच्या वतीनेही कोणताही निर्णय झालेला नाही. तर MP हायकोर्टने जे काही 75 विद्यार्थी आहेत त्यांचा रिझल्ट आणखीन जाहीर झालेला नाही. तर अगदी NTAने बाकीच्या सर्व विद्यार्थ्यांचा रिझल्ट आपला हा 14 जूनला लावला. जर 75 विद्यार्थी आपले हे जे आहेत त्यांचा पण रिझल्ट NTAला जाहीर करावाच लागणार आहे. तर MP high court आता काय आदेश देतो त्यावर बऱ्याच गोष्टी आपल्या अवलंबून आहेत. तर विद्यार्थी मित्रांनो, हे जे 75 विद्यार्थ्यांची री एक्झाम होईल का नाही त्याच्यावरती पण खूप मोठा प्रश्नचिन्ह आहे आणि त्यांना ग्रेस मार्क देणार का ह्याच्यावरती पण अगदी क्वेश्चन मार्क आहे. तर ह्यावर NTA काय निर्णय घेईल ते येणाऱ्या काळातच आपल्याला समजेल. परंतु जे काही 75 विद्यार्थ्यांचा रिझल्ट आपला जो येणार आहे, तर एखाद्या स्टुडंटला समजा 400 मार्क येत असतील किंवा एखाद्या स्टुडंटला अगदी 500 पण असू शकतात किंवा त्यापेक्षा कमी मार्कसुद्धा येऊ शकतात. तर ह्या सर्व स्टुडंटचा रिझल्ट आल्यानंतर आपला ऑल इंडिया रँक पण येणार आणि त्यानुसार कॅटेगरी रँक पण येणार. तर ऑल इंडिया रँक चेंज आपला हा होणार आहे. तर 75 विद्यार्थ्यांपैकी अगदी 500 550 मार्क त्या विद्यार्थ्यांना आले तर नक्कीच ऑल इंडिया रँक चेंज होणार आहे किंवा अगदी साधारण त्यांना मार्क आले तरीसुद्धा ऑल इंडिया रँक हा आपला चेंज होणार आहे. त्यामुळे आपला जो हा ऑल इंडिया रँक हा जो आपल्याला परत एकदा येण्याची शक्यता आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, NTAला पुन्हा एकदा रिझल्ट पब्लिश करावा लागणार आहे. तर MP हायकोर्टचा निकाल येत नाही तोपर्यंत आपल्याला ऑल इंडिया रँक म्हणा किंवा हे ऑल इंडिया कोठ्यामधून किंवा CAT सेलच्या मार्फत जे काही काउन्सिलिंग प्रक्रिया आहेत त्या अगदी थोड्याशा लांबणीवर पडण्याची शक्यता आहे. कारण जोपर्यंत 75 विद्यार्थ्यांचा रिझल्ट येत नाही तर तोपर्यंत अगदी आपली ऑल इंडिया कोठ्याची जी आपली काउन्सिलिंग प्रक्रिया आहे आणि CAT सेलमार्फतसुद्धा जी काही काउन्सिलिंग प्रक्रिया आहे तर ती थोडीशी लांबणीवर पडण्याची शक्यता आहे. तर जोपर्यंत MP हायकोर्टचा रिझल्ट येत नाही तोपर्यंत आपले जे काही स्टुडंट आहेत अगदी त्यांचा रिझल्ट जेव्हा येणार आहे तर आणि तो रिझल्ट आल्यानंतर प्रत्येकाचा ऑल इंडिया रँक त्यानंतर त्यांना द्यावा लागणार आहे. त्यामुळे जर मार्क चांगले आले किंवा त्यापेक्षा कमी आले असतील तरीसुद्धा नक्कीच त्या विद्यार्थ्यांचा ऑल इंडिया रँकमध्ये फरक पडणार आहे. तसेच कॅटेगरी रँकमध्ये सुद्धा फरक पडणार आहे. तर असा हा अंदाज आहे विद्यार्थी मित्रांनो. तर NTA परत एकदा रिझल्ट जाहीर करणार का किंवा त्यांना करावा लागणार आहे, असं हे पूर्ण सारे खूप खूप सारे क्वेश्चन मार्क आहेत विद्यार्थी मित्रांनो. तर खूप साऱ्या पॅरेंट्सचे किंवा विद्यार्थ्यांचेही डाऊट्स आहेत की मला कॉल मेसेज येत आहेत की मॅडम, NEETचा रिझल्ट परत लागण्याची शक्यता आहे का? त्याच्याबद्दल अगदी थोडक्यात मी सांगण्याचा हा प्रयत्न केलेला आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, अगदी घाबरून जाऊ नका, खूप काही चेंजेस होणार नाहीत. जरी एकदा रिझल्ट आपल्याला परत लागला तरीसुद्धा अगदी जास्त काही चेंजेस होणार नाही त्याच्यामध्ये. आणि जर हे 75 विद्यार्थ्यांचा रिझल्ट लागल्यानंतर लगेच आपल्याला हे ऑल इंडिया रँकनुसार आपल्याला काउन्सिलिंग प्रक्रिया चालू होईल आणि त्याचबरोबर CAT सेलचे सुद्धा महाराष्ट्रामध्ये सुद्धा अगदी काउन्सिलिंग प्रक्रिया लवकरच चालू होईल. तर ज्या काही विद्यार्थ्यांना अगदी तुम्हाला काउन्सिलिंग घ्यायची असेल आमच्यामार्फत, तुम्ही नक्कीच मला कॉल मेसेज करू शकता. मी माझा नंबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे, व्हॉट्सअप लिंक पण दिलेली आहे, त्या लिंकला तुम्ही क्लिक करून जॉईन होऊ शकता आणि वरचीवर नवीन डेली अपडेट्स असे पाहू शकता. तर okay future doctors, all the best. Jai Hind, Jai Maharashtra. Thank you.